News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, news 24 घडामोडीमध्ये आपले स्वागत आहे. ahmednagar चे लाडके आमदार संग्राम जगताप यांच्यावर नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघासाठी समन्वयक पदाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गटाचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनी आमदार संग्राम जगताप यांना याबाबत पत्र दिलंय. लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, भाजप आणि शिवसेना तसेच महायुतीतील मित्रपक्ष, जिल्हा पालकमंत्री, आजी माजी खासदार, आमदार, सर्व जिल्हाध्यक्ष आणि प्रमुख मान्यवर यांच्या उमेदवारासाठी प्रचार यंत्रणा निवडणूक दक्षिण लोकसभा मतदारसंघासाठी समन्वयक पदाची मोठी जबाबदारी आमदार संग्राम जगताप यांच्यावर सोपवण्यात आली आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 ghadamodi, Ahmednagar.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा news 24 ghadamodi.